sangha karyache lakshya. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य हे एक सार्वजनिक कार्य आहे. परिस्थितीनुसार संघाच्या कार्यपद्धतीमध्ये काही परिवर्तन होणे स्वाभाविक आहे. परिस्थिती जसजशी बदलत जाते त्यानुसार संघाचा विचार मांडण्याच्या पद्धतीतही बदल होतो. परंतु बदललेल्या काही पद्धतींमुळे संघासंबंधात भ्रमित होण्याचे कारण नाही. एकोणीसशे चाळीस पूर्वीची आणि त्यानंतरची उदाहरणे पाहता त्यात भिन्नता असली तरीही पायाभूत विचार मात्र अपरिवर्तनीय आणि समानतेने परिपूर्ण आहे. हिंदू समाजाला संघटित करून त्या समाजास शक्तिशाली बनवणे हा संघाचा उद्देश आहे. हा एक भावात्मक विचार, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये ॲबस्ट्रॅक्ट थॉट असं म्हणतात, असा असल्याने तो समजून घेणे थोडे कठीण वाटते. या तुलनेत दोन चार वर्षांमध्ये प्राप्त होणारे लक्ष्य, म्हणजे ज्याला इमिजिएटली अवेलेबल असं लक्ष्य म्हणता येईल, उदाहरणार्थ देशामधील इंग्रजांचे शासन संपुष्टात आणणे, हे लगेचच लक्षात येऊ शकते किंवा समजू शकते. संघाचे लक्ष्य कठीण वाटत असल्यानेच संघाचे कार्य किती काळ चालणार, आमच्या शक्तीचे स्वरूप काय आहे, किती आहे, इत्यादी अनेक प्रश्न उपस्थित होतात. या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी आम्हाला संघाच्या अंतिम लक्ष्याचा विचार करायला हवा. हिंदू समाज सामर्थ्यसंपन्न व्हावा अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इच्छा आहे. हे सामर्थ्य समाजामध्ये स्वाभाविकरित्या सदैव विद्यमान असावे अशी संघाची मनोकामना आहे. एखाद्या बाह्य संघटनेद्वारे समाजाचे नेहमी संरक्षण होत राहणे योग्य नव्हे. एक विशिष्ट प्रकारचा व्यवहार करणाऱ्या व्यक्तींच्या समूहालाच समाज असे म्हणतात. व्यक्तींच्या अन्य कोणत्याही समूहाला किंवा चित्रपटगृहात झालेल्या प्रेक्षकांच्या गर्दीला समाज म्हणत नाहीत. समाजाच्या व्याख्येत बसण्यासाठी विशिष्ट व्यवहार करणाऱ्या व्यक्तींमध्ये एक स्वाभाविक व्यवस्था हवी. अशा व्यवस्थेतच समाजाचे वास्तविक सामर्थ्य दडलेले आहे. समाजात जेव्हा अशा प्रकारचे सामर्थ्य जागृत होते तेव्हा आपल्या कोणत्याही प्रकारच्या समस्येवर उपाय शोधून काढण्यासाठी असा समाज स्वतःहून सदैव तयार असतो. संघ अशा प्रकारच्या स्वाभाविक सामर्थ्याच्या जागरणाचे कार्य करीत आहे. परंतु हे कार्य यावच्चंद्र दिवाकरऊ चालावे अशी धारणा यामागे मात्र मुळीच नाही. आता प्रश्न निर्माण होतो, हे सर्व कसे होणार? या प्रश्नाचे उत्तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात इंग्लंडने जो व्यवहार केला त्यावरून मिळते. या प्रश्नाच्या उत्तराची दिशाही या उदाहरणावरून मिळते. दुसऱ्या महायुद्धामध्ये फ्रान्स, पोलंड इत्यादी देशांचा काही दिवसातच पडाव झाला होता. इंग्लंडनेही आपला गाशा गुंडाळून डंकर्कमधून माघार घेतली होती. इंग्लंड संपले असे त्यावरून वाटू लागले होते. इंग्लंड आता जर्मनीशी तह करणार असा मोठ्या मोठ्या नेत्यांचा अंदाज होता. फ्रान्सचा पडाव झाल्यानंतर मार्शल पेंता आणि मार्शल डेबिन यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये जर्मनीबरोबर तह केला.
पण एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये इंग्लंड विजयी झाल्यानंतर त्या दोघांवर देशद्रोहाच्या आरोपावरून खटला चालवण्यात आला. इंग्लंडला हे यश कशामुळे मिळाले? इंग्लंडच्या यशाचे रहस्य सतत कार्य करत राहण्याच्या त्या देशाच्या वृत्तीमध्ये दडले होते. या गोष्टीचा इतिहास देखील साक्षी आहे. God helps those who helps themselves अशी एक म्हणही आहे. प्रत्यक्षात इंग्लंडच्या विजयाला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत, पण सर्वात प्रमुख म्हणजे साहस, दृढनिश्चय आणि परिश्रम यामुळेच इंग्लंड विजयी झाले. या विजयाचे श्रेय अनेक लोक चर्चिल यांना देतात, पण ते तसे नाही. इंग्लंडच्या विजयानंतर चर्चिल यांच्या सन्मानार्थ एक मेजवानी विविध संस्थांनी दिली होती. त्यावेळी ॲटली यांच्यासारखे नेते चर्चिल यांना उद्देशून "You are lion of England", तुम्ही इंग्लंडचे सिंह आहात असे म्हणाले. चर्चिल यांच्यासारख्या महत्त्वाकांक्षी आणि अहंकारी व्यक्तीने त्या सत्कार सोहळ्याच्या उत्तरात सांगितले, "No, I am not the lion, you are all lions, I simply roared for you." नाही, मी सिंह नाही, सिंह तर आपण सगळे आहात, मी केवळ तुमच्या वतीने सिंहगर्जना केली. राष्ट्राचे मोठेपण सर्वसामान्यांवर अवलंबून. इंग्रजांच्या स्वभावात जे सामर्थ्य दडले आहे त्याच्यातच त्यांच्या यशाचे श्रेय आहे. युद्धकाळात बॉम्बवर्षाव होत होता, घरे नष्ट होत होती, जनता अशा पडझड झालेल्या घरातच झोपत होती. सहा सात वर्षे अशा कठीण परिस्थितीतून इंग्लंडला जावे लागले. कोणीही शरणागतीची भाषा केली नाही. प्रत्येक अपेक्षेची पूर्तता करण्यासाठी संपूर्ण समाजाने आपली शक्ती पणास लावली. त्यांनी संकटांवर मात केली. हे लक्षात घेता जो समाज स्वाभाविक रूपात शक्तिशाली आणि साहसी असतो तो समाज स्वतःचे संरक्षण करू शकतो. जोपर्यंत समाजाची ही स्वाभाविक अवस्था बनत नाही तोपर्यंत समाजाच्या अंतर्बाह्य समस्या सोडवल्या जाऊ शकत नाहीत. संघकार्याचीही कल्पनाही अशीच आहे. एखाद्या मा राष्ट्राचा मोठेपणा हा त्या राष्ट्राचे नेते किती मोठे आहेत, किती बुद्धिमान आहेत यावर अवलंबून नसून त्या राष्ट्रातील सर्वसामान्य जन किती धैर्यवान, सामर्थ्यशाली आणि महान आहेत त्यावर अवलंबून असतो. त्या समाजाचा आचार, विचार आणि व्यवहार कसा आहे. ज्या समाजातील लोक स्वार्थांध असतात, संपूर्ण समाजाचा वा देशाचा विचार करणारे असत नाहीत, त्या समाजाचे जीवन फार काळ टिकत नाही. यामुळेच स्वार्थ त्यागून दुसऱ्यांसाठी परार्थ कार्य केले पाहिजे असे आपल्या हिंदू धर्माने सांगितले आहे. एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान परित्यज्यये. या प्रकारे आपला स्वार्थ न पाहता दुसऱ्यांसाठी जो कार्यरत असतो तो सामान्य मनुष्य असे म्हणता येईल. सामान्यमस्तु परार्थ उद्यमभृतः स्वार्थाविरोधे नये. या प्राचीन उक्तीनुसार सामान्य व्यक्तीनेही दुसऱ्यांसाठी कार्य केले पाहिजे. स्वार्थात बुडून गेलेल्यास राक्षस, ते मनुष्याः राक्षसाः ये स्वार्थरताः असेच म्हटले गेले आहे. ज्या समाजातील व्यक्ती स्वार्थरहित होते त्या समाजात सहज आणि स्वाभाविक सामर्थ्य निर्माण होते. England, Germany, Israel, Japan, Bharat आदी देशांच्या पुनर्निर्माणाचा इतिहास दुसऱ्या महायुद्धानंतर सुरू होतो. जर्मनीने आता पहिल्यापेक्षाही अधिक आर्थिक उन्नती केली आहे. जपान आणि इस्रायलनेही चमत्कार करून दाखवला आहे. इतिहासात ज्यूंचा उल्लेख लोभी, भ्याड, पैशांसाठी हपापलेले, युद्धकलेची माहिती नसलेले अशा प्रकार करण्यात आला. पण हेच ज्यू सोळा वर्ष पॅलेस्टाईनमध्ये युद्ध लढत राहिले. इस्रायलची निम्मी लोकसंख्या घरांच्या छतावर बसून लढत राहिली आणि निम्मा समाज कारखाने चालवत राहिला. त्यांच्यावर त्यावेळी अरबांच्या भयाचे सावट सदैव होते, पण आता अरबांना त्यांचा धाक वाटतो. अल्पकाळात त्यांनी आपली अंतर्गत व्यवस्था अत्यंत सुदृढ बनवली आणि बाह्य आक्रमणास तोंड देण्यासाठी आवश्यक असलेले सामर्थ्यही निर्माण केले. हे कसे शक्य झाले? याचे एकच कारण आहे, ते म्हणजे तेथील सामान्य व्यक्तीच्या व्यवहारामुळे समाजात स्वाभाविक सामर्थ्य जागृत झाले. थोडेफार लोक आपल्या कुटुंबाचा किंवा आपल्या स्वार्थाचा विचार करतही असतील, पण संकटकाळात स्वाभाविकपणे ते ठामपणे उभे राहतात. परिस्थिती सामान्य असताना समाजजीवनात काही विशेष फरक दिसून येत नाही, पण विशिष्ट परिस्थिती निर्माण होताच त्या समाजाचे वैशिष्ट्य प्रकट होते. परंतु प्रत्येक समाज आपले हे स्वाभाविक सामर्थ्य प्रकट करू शकत नाही. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, काकः कृष्ण पिकः कृष्ण को भेदो पिककाकयोः वसंत समये प्राप्ते काकः काकः पिकः पिकः. ज्याप्रमाणे वसंत ऋतूच्या आगमनामुळे कावळा किंवा कोकिळा यांच्यातील भेद स्पष्ट होतो, त्याप्रमाणेच संकटकाळ येताच कोणता समाज सबळ आणि कोणता दुर्बल हे स्पष्ट होते. आपल्या समाजात शक्तीचा जो वास्तविक स्रोत आहे त्या स्वाभाविक सामर्थ्यास जागृत करण्यासाठी संघाचे कार्य चालले आहे. जेवढ्या लवकर हे कार्य होईल, संघाचे कार्य तेवढ्याच शीघ्रतेने पूर्णता प्राप्त करील.
स्वाभाविक सामर्थ्याचे जागरण करणे हेच लक्ष्य. यावच्चंद्र दिवाकरौ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अस्तित्वात ठेवण्याची आपली कल्पना नाही. संघाची कोणतीही जुबली आपल्याला साजरी करायची नाही असे डॉक्टर हेडगेवार म्हणत असत. याची देही याची डोळा समाजात स्वाभाविक सामर्थ्य निर्माण झालेले पाहण्याची त्यांची इच्छा होती. संघ आपल्या या रूपामध्ये सदैव सर्व काही करत राहणार नाही. संघाला जे हवे आहे ते या समाजातील जनसामान्यांकडून स्वतःहून झाले पाहिजे. आमचे अंतिम लक्ष्य कधी पूर्ण हो होणार हा प्रश्न अनेकदा पुढे येतो. कोणती गोष्ट प्राप्त झाल्यानंतर संघाचा उद्देश पूर्ण झाला हे समजले जावे आणि अशा गोष्टींच्या प्राप्तीसाठी किती वर्षे कार्य करावे लागेल इत्यादी अनेक प्रश्न उपस्थित होतात. या प्रश्नांचा साधारणपणे असा अर्थ निघतो की प्रश्न विचारणारे स्वयंसेवक बहुधा कार्य करता करता थकले आहेत, पण संघाला समजून घेण्यासाठी तो स्वयंसेवक असे प्रश्न विचारत आहे असा देखील त्याचा एक अर्थ आहे. संघकार्याचे कोणतेही निश्चित असे वेळापत्रक नाही. व्यक्तिगतदृष्ट्या संघाचे कार्य आपणास आजीवन करायचे आहे. आपल्या समाजात स्वाभाविक सामर्थ्य जागृत करणे हे संघाचे अंतिम लक्ष्य आहे. त्याशिवाय समाजावरील चिरस्थायी संकटाचे निराकरण होऊ शकत नाही. जगातील ज्या ठिकाणचा समाज अधिक जागृत, विकसित आणि आपल्या स्वाभाविक स्थितीत होता त्या ठिकाणी थोडे प्रयत्न आणि अल्प काळात उन्नती झाली. परंतु आपल्या हिंदू समाजाची स्थिती मात्र वेगळी आहे. हजारो वर्षांच्या विदेशी दास्यत्वामुळे समाजाची स्वाभाविक स्थिती समाप्त होऊन समाज विस्कळीत झाला. ही स्थिती किती वर्षांमध्ये बदलेल हे सांगणे कठीण आहे. डॉक्टरांची तर याची देही याची डोळा ही सफलता पाहण्याची इच्छा होती, परंतु ती पूर्ण झाली नाही. आमच्या समाजाची अवस्था अत्यंत खालावलेली आहे. ती सुधारण्यासाठी बराच काळ लागू शकतो. देशात अनेक समस्या आहेत. प्रांताप्रांतातील भेद, भाषाभेद, ब्राह्मण ब्राह्मणेतर भेद. एका समस्येचे निवारण करावे तर मध्येच दुसरी समस्या डोके वर काढते. उदाहरणार्थ, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलाने संभाजी महाराजांचा मुलगा शाहू याची सुटका केली. त्यामुळे शाहू आणि राजारामाची पत्नी ताराबाई यांच्यात परस्पर संघर्ष निर्माण झाला. आज देखील उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत संपूर्ण देशात तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न निर्माण झाले आहेत. एवढ्या समस्या वाढल्या आहेत की त्या सोडवण्यासाठी खूप वेळ लागणे स्वाभाविक आहे. एखाद्या मोडकळीस आलेल्या घराचे छप्पर दुरुस्त करण्याचा प्रयत्न करताना सारे छप्परच सडलेल्या लाकडांचे आढळून यावे आणि ते सगळेच छत बदलायला लागावे तसे झाले आहे. यश मिळवण्यास विलंब लागतो म्हणून नैराश्य येता कामा नये.
आज पाकिस्तानात आणि अन्य देशांमध्ये हिंदू मार खात आहेतच, हिंदुस्थानातही त्यांना मार खावा लागत आहे. अशा प्रकारे निराशा पत्करली तर एखाद्याला हिंदू समाजात जन्म घेतली ही मोठी दुर्भाग्याचीच गोष्ट झाली असे वाटेल, परंतु असा विचार करणे योग्य नाही. जोपर्यंत समाजाच्या स्वाभाविक स्थितीची निर्मिती होत नाही तोपर्यंत ही दुःखद परिस्थिती बदलू शकत नाही. शिवाजी महाराजांच्या काळात काही चैतन्य निर्माण झाले होते. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर राजाराम महाराजांना वाचवण्यासाठी त्यांना दक्षिणेतील जिंजीच्या किल्ल्यात ठेवण्यात आले. औरंगजेबाच्या सैन्याने वेढा घातल्यानंतर तेथून ते निसटले. संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखे सेनानी गनिमी काव्याने शत्रूशी लढत होते. संपूर्ण समाजाने त्यांना सहकार्य केले. गावागावांमधून त्यांना लढण्यासाठी तरुण मिळत होते आणि हवी ती रसदही प्राप्त होत होती. एखाद्या गावाने मराठ्यांना रसद पुरवली, शस्त्रास्त्रे दिली, सैनिक दिले असे जेव्हा औरंगजेबाच्या कानावर जात असे तेव्हा औरंगजेबांकडून सदर गाव बेचिराख केले जाई. तेथील गावकऱ्यांची कत्तल केली जाई, घरे पेटवली जात, पिके जाळली जात. एवढे अत्याचार होत असतानाही तो समाज मोगलांविरुद्ध संघर्षास सक्रिय पाठिंबा देत राहिला. परंतु अशी स्थिती समाजात कधीकधीच निर्माण झालेली आहे. अशा प्रकारच्या ठिणग्या कधीकधी पडण्याने काहीही होऊ शकणार नाही. प्रत्यक्षात राष्ट्र पुनरुत्थाच्या पुनरुत्थानाच्या अशा ठिणग्यांचे चिरस्थायी वन्हीमध्ये रूपांतर होण्याची आवश्यकता आहे. हजारो वर्षांच्या परकीय गुलामगिरीच्या कालखंडात आमच्या श्रेष्ठ परंपरा खंडित झाल्या आणि आमच्या समाजाचे अधःपतन झाले. या सर्वांचा विचार न करता केवळ पुढचाच विचार करणे योग्य नाही. आमच्या अधःपतनाचे कारण. आमचे अधःपतन का झाले या संबंधात विविध प्रकारचे विचार मांडले जातात. कोणी म्हणतात की गुलामगिरीच्या कालखंडात प्रदीर्घ संघर्षामुळे सर्वसामान्य समाज नैराश्यग्रस्त झाला. कोणाचे म्हणणे वर्णव्यवस्था नष्ट झाल्याने अशी स्थिती आली. असे अनेक प्रकारचे विचार मांडले जाऊ शकतात. परंतु आमच्या समाजाचे सहज आणि स्वाभाविक स्वरूप नष्ट झाल्याने या मोठ्या मोठ्या समस्या आमच्यासमोर उभ्या राहिल्या हे सत्य आहे. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी समाजात स्वाभाविक शक्ती निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे. समाजात स्वाभाविक सामर्थ्य निर्माण करण्याची परंपरा जेव्हा पडेल तेव्हा संघाचे कार्य पूर्ण होईल. इंग्लंडमध्ये असे सामर्थ्य परंपरागत आईच्या दुधाबरोबरच येत राहिलेले आहे. तेथील नाटके, सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रपट, शिक्षण इत्यादी अनेक माध्यमांच्याद्वारे सर्वांना एकाच प्रकारच्या संस्कारात घडवले जाते. युरोपमधील देशात औद्योगिक क्रांती झाली, अमेरिकेसारख्या देशाचे वसाहतीकरण झाले, परंतु त्यांनी आपली आंतरिक शक्ती सदैव सिद्ध ठेवली.
इंग्लंडमध्ये ज्या क्लाईव्हला गुंड म्हणून ओळखले जात होते आणि त्याची पीडा टळावी म्हणून त्याला ज्याला भारतात पाठवण्यात आले होते, तो क्लाईव्ह येथे आल्यावर मात्र इंग्रजी साम्राज्याचा संस्थापक बनला. ज्या देशाला आईच्या दुधाबरोबर संस्कार मिळतात अशा देशांमध्ये क्लाईव्हसारखे गुंड देखील देशासाठी अत्यंत उपयोगी पडतात. एक आणखी उदाहरण मलायाचे देता येईल. तेथील एका कारखान्यातील चिनी कामगारांनी बंड केले. चिनी कामगारांची संख्या जास्त असल्याने इंग्रज कलेक्टर भीतीने तीन दिवस गप्प बसला. बाहेरून बरेच सैन्य आल्यानंतर तो कलेक्टर घटनास्थळी गेला. परंतु त्याआधीच एका दुसऱ्या कारखान्यातील युरोपियन मॅनेजरने त्याच्याकडील केवळ दोन पिस्तुलांच्या साहाय्याने बंड करणाऱ्यांवर गोळीबार करून बंडांचा बिमोड केला होता. या घटनेची माहिती शासनातील वरिष्ठांना कळताच त्या कलेक्टरला पदमुक्त करून इंग्लंडला परत पाठवण्यात आले. त्या कलेक्टरच्या पत्नीनेही अशा भेकड माणसाचा पती म्हणून मी स्वीकार करू शकत नाही असे सांगून त्याला घटस्फोट दिला. देशभक्तीचा उत्कट संस्कार स्वाभाविक रूपाने मिळत गेल्यानेच अत्यंत विलासी जीवन जगणाऱ्या इंग्लंडमध्ये देखील असे आदर्श निर्माण झाले. चारित्र्याचे संस्कार आवश्यक. चारित्र्याचे संस्कार याबाबत आज भारतात वेगळी परिस्थिती आहे. येथील सामान्य व्यक्ती मात्र अशी नाही. येथे चारित्र्यासंबंधात देखील एक विचित्र कल्पना निर्माण झाली आहे. एखादी व्यक्ती काय खाते, कशी राहते, काय वेशभूषा करते, स्त्रियांकडे कोणत्या नजरेने पाहते इत्यादी प्रकारच्या आचरणालाच चारित्र्य मानण्यात येत आहे. प्रत्यक्षात हा खूप मोठा विषय आहे. समाज आणि राष्ट्राचा विचार व त्यासाठी सर्वस्व अर्पण करण्याची तयारी हाही चारित्र्याचा महत्त्वाचा भाग आहे. वॉटरलूच्या युद्धात नेपोलियनचा इंग्लंडने पराभव केल्यानंतर त्याबाबत म्हटले गेले की the battle of Waterloo was won on the playground of Eton. वॉटरलूचे युद्ध ईटनच्या खेळाच्या मैदानावर जिंकले गेले होते. यासाठी आईच्या दुधातून, पिताच्या संस्कारातून, क्रीडा मैदानातून, पाठशाळातून अशा सर्व बाजूंनी संस्कारांची परंपरा निर्माण होण्याची गरज आहे. जोपर्यंत असा समाज तयार होत नाही तोपर्यंत आमच्या देशात संघासारख्या विशिष्ट संस्थेच्या विशिष्ट प्रयत्नांची आवश्यकता आहे. अशा स्वाभाविक स्वरूपाच्या निर्मितीचे कार्य संघाशिवाय अन्य कोणीही करताना दिसत नाही. सर्वांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. समाजामध्ये स्वाभाविक शक्ती निर्माण करणे हीच आमची जे अंतिम लक्ष्य आहे त्या संदर्भातील भूमिका आहे. हे नीट समजून न घेतल्यास अनेक प्रश्न उपस्थित होऊ शकतात. दैनंदिन संघशाखेची कार्यपद्धती या लक्ष्याची पूर पूर्तता करण्यासाठी आहे.
आपल्या येथे अनेक परंपरा खंडित झाल्या. समाज अस्ताव्यस्त झाला. यामुळे सामाजिक व आर्थिक जीवनस्तर उंचावण्यासाठीच्या योजनाही यशस्वी होत नाहीत. योजना पूर्ण होण्यासाठी प्रयत्न आणि परिश्रम जसे आवश्यक असतात, तसेच योजनांचे यश हे समाजाच्या स्थितीवरही अवलंबून असते. आज शंकराचार्यांच्या काळासारखी स्थिती नाही. जनजागृती, ज्ञानदान यासारखी कार्ये शिथिल पडलेली आहेत. हजारो वर्षांपासून समाज अशा दुरावस्थेत पडलेला आहे. छिन्न विच्छिन्न समाजाला स्वाभाविक अवस्थेत आणण्यासाठी कोणताही निश्चित कालावधी निर्धारित करता येत नाही. आमचे कार्य अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळे आम्हाला ते करायचेच आहे. या कार्यासाठी दोन पिढ्या खर्ची पडल्या आहेत. आणखी किती पिढ्या खर्ची पडतील हा आपला विषय नाही. आपणास तर निरंतर कार्य करीत राहायचे आहे. आपले कार्य मुख्य आधारभूत असून अन्य योजना पूरक आहेत. समाजातील जनसामान्य समाजाभिमुख आणि स्वाभाविकरित्या सामर्थ्यवान बनावा आणि अशा जन जनसामान्याकडून स्वेच्छेने सातत्याने समाजाचे पोषण व्हावे, अशा प्रकारचे समाजजीवन निर्माण व्हावे, अशीच संघाची कल्पना आहे.